तर भोंगा म्हणजे आमच्या पारिजातचा गुडविल आहे. जो 1 किलोमीटरचा पॅसेंजर असेल तर भोंगा वाजवला तर तो तयारी राहतो, बाबा आपली गाडी येते.
parijat travels ही अत्यंत जुनी गाडी आहे आपल्या मालवणमधली आणि त्या गाडीने प्रवास करणारे प्रवासीसुद्धा त्याच गाडीने प्रवास करतात.
30 वर्ष मालवणकरांच्या सेवेत मी 16 बस घेतल्या आजपर्यंत.
लोक पारिजातनी का जातात याचं कारण म्हणजे लोकांना सुरक्षितता, प्रवास चांगला, यासाठी लोक पारिजातची मागणी करतात.
नमस्कार मित्रांनो, मी SUSHANT JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत तो थोडासा वेगळा आहे, कारण हा व्हिडिओ असणार आहे मुंबईतली आणि मालवणची प्रसिद्ध असणारी पारिजात ट्रॅव्हल्सचा. खऱ्या अर्थानं parijat travels म्हणजे एक स्वतः ब्रँड आहे, हे सर्वांना माहिती आहे आणि जे जे ह्या गाडीने जातात त्यांना तर ते माहितीच आहे. तर आता आपण सांगायचा मुद्दा असा की पारिजात ट्रॅव्हल्सने आपल्या 30 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये आता AC स्लीपरची सर्व्हिस आणलेली आहे आपल्या प्रवाशांकरिता. तर आता आपण ती गाडी बघण्यासाठी जाणार आहोत गणेश टॉकीज येथे, कारण पारिजात ट्रॅव्हल्सचं गणेश टॉकीज इथून ही गाडी सुटते व ती त्यानंतर पुढे परेल करून त्यानंतर आपला mumbai गोवा हायवेला जाते मालवणला जाण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि नवीन पारिजात कशी आहे याची उत्सुकता मला सुद्धा जास्त आहे. तर जाऊया आणि गणेश टॉकीजला आता ही आपण गाडी जाऊन बघणार आहोत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. शेजारची बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ सर्वात अगोदर बघता येतील. चला तर मग जाऊया आता गणेश टॉकीजला.
तर मित्रांनो, आता आपण गणेश टॉकीजला आलो आणि आपण बघू शकतो ती म्हणजे ही नवीन पारिजात ही बोरिवलीवरनं आलेली आहे. त्याचबरोबर ह्या पारिजातमध्ये ह्या वेळेला नवीन डिझाईन्स टाकण्यात आली आहे, ती म्हणजे मालवणला प्रतिनिधित्व करणारे डिझाईन्स आहे आणि ही डिझाईन प्रथमच असल्यामुळे खूप सुंदर वाटते.
प्रवासी सामान व पार्सल सुविधा ठेवण्याकरिता गाडीमध्ये सुसज्ज असा सामान कक्ष सुद्धा उभारलेले आहेत, ज्यामधून आपले सामान हे सुरक्षितरित्या मालवणपर्यंत पोहोचवले जाते. तर मित्रांनो, आता आपण ज्यांची मुलाखत घेणार आहोत ते म्हणजे ह्या गाडीचे मालक म्हणजेच Uday desi काका. तर त्यांच्याकडनं आपण आता जाणून घेणार आहोत पारिजातबद्दल व पारिजातच्या नवीन गाडीबद्दल. मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहेत ते म्हणजे पारिजात ट्रॅव्हल्सचे मालक Uday desi काका. तर आत्ताच मालवणकरांच्या सेवेसाठी तुम्ही ही AC bus launch केली आहे, तर काय सांगाल आपल्या?
30 वर्ष मालवणकरांच्या सेवेत मी 16 बस घेतल्या आजपर्यंत. मालवणकरांची सेवा केली आणि मालवणकरांनी मला मदत जी केली आहे ते मी विसरू शकत नाही. हे नवीन गाडी जी घेतली त्याच्यात मालवणकरांनी जास्तीत जास्त त्याचा फायदा करावा व आपलं चांगली सेवा मला द्यायची.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. नवीन गाडीसाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
चला तर मग आता जाऊया आणि आतमध्ये पारिजात ट्रॅव्हल्सचा इंटरियर आपण आहोत पारिजातच्या केबिनमध्ये आणि इथे बघू शकतो की आपल्याला BSc 6 steering आहे आणि एकदम मस्तपैकी असा कम्फर्ट झोन आहे. त्याचबरोबर गाडी AC आहे आणि खूप चांगली गाडी बनवली आहे. दामोदर कोचमध्ये गाडी आहे मस्तपैकी. इकडे असं बर्थ आहे आणि हा इथला वरचा बर्थ आहे जो आपल्याला इथून समोरून दिसू शकतो कॅबिनमध्ये. आणि इकडे आपण बघू शकतो की ही खूपच छान गाडी बांधली आणि आपले मेन पहिले प्रवासी आपले रोहन नामनाईक, जे पारिजातच्या हे AC गाडीने पहिल्यांदाच चाललंय. तर कसं वाटतंय रोहन तुला, जरा एक प्रवासी म्हणून सांग.
खूप छान वाटतं मला या गाडीतनं.
आणि पारिजात बद्दल तुझा रिव्ह्यू काय आहे? एकदम मस्त आता AC झाली आहे, फुल कूलिंग वाटतंय आणि छान, काय मत आहे?
हो. हो. हे पहिल्यांदाच ही अशी AC गाडी आणि स्लीपर गाडी ही मालवणला चालली आहे.
तर मित्रांनो, आता आपण बघतोय ते म्हणजे गाडीतल्या लाईट्स चालू झाल्या असल्यामुळे गाडीतलं इंटेरियर हे खूप छान आहे आणि त्याचबरोबर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी इथे पडदेसुद्धा देण्यात आलेले आहेत, जेणेकरून आपण मस्तपैकी पडदे लावून झोपू शकतो. आणि त्याचबरोबरीने आपल्याबरोबर इथे आपण बघू शकतो की फ्लोअरवर जी लाइटिंग आहे ती सुद्धा खूप छान केलेली आहे. आणि आपण आता बघणार आहोत ते म्हणजे ह्याची बर्थची सिस्टीम. तर इथे आपण बघू शकतो ते म्हणजे दोन बाजूला एक सिंगल बर्थ इकडे आहे आणि त्याचबरोबरीने हा आहे डबल बर्थ. आणि इथे आपल्याला चार्जिंग पॉईंट, त्याचबरोबर लाईट्स आणि हे ACचे वेंट्स आहेत आणि इथे सामान ठेवण्यासाठी स्टोरेज सुद्धा आहे. असं करत आता आपण पुढे आलो आहोत आणि इथे आता आपण इथे बघतोय तो म्हणजे गाडीमध्ये CCTV camera सुद्धा बसवण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, आता मी आहे पारिजात ट्रॅव्हलच्या केबिनमध्ये आणि आता आपण ज्यांच्याशी बोलणार आहोत ते म्हणजे पारिजात ट्रॅव्हल्सचे चालक म्हणजे राणे काका, यांच्याकडनं आपण ऐकून घेणार आहोत पारिजातबद्दल आणि नवीन गाडीबद्दल. आता आपल्याबरोबर पारिजात ट्रॅव्हल्सचे सर्वात जुने चालक म्हणजे राणे साहेब, म्हणजे राणे काका आहे. तर राणे काका, तुम्ही मला सांगा की आता पारिजात ही AC मध्ये कन्वर्ट झालेली आहे मालवणकरांच्या सेवेसाठी, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम अति चांगला झाला. मी एवढे वर्ष सर्व्हिस केली, ही व्यवस्थितच केली.
हा, निश्चितच. आणि मालवणकर सुद्धा पारिजातला तेवढं प्रेम देतात.
हा, सगळेजण.
इव्हन आम्ही सुद्धा की मुंबईत गाडी कुठेही दिसली तर ती ओळखली जाते ती म्हणजे, आणि तो भोंगो म्हणजे खूप प्रसिद्ध.
हा, पारिजातच्या भोंग्यामुळे.
त्या भोंग्याबद्दल जरा थोडक्यात सांगा काहीतरी.
तर भोंगा म्हणजे आमच्या पारिजातचा गुडविल आहे.
जो 1 किलोमीटरचा पॅसेंजर असेल तर भोंगा वाजवला तर तो तयारी राहतो, बाबा आपली गाडी येते.
मित्रांनो, एवढ्या वर्षांची ही लोकप्रियता आणि ही खरी ओळख पारिजात ट्रॅव्हल्सची. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
तर मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे आपल्या चिंचपोकळी लालबागमध्ये पारिजात ट्रॅव्हल्सची जे एकमेव बुकिंग करतात ते म्हणजे Amonkar travles. आणि आता त्या आमोणकर ट्रॅव्हल्सचे आमोणकर काका आहेत, त्यांच्याकडून आता आपण जाणून घेणार आहोत पारिजात विषयी. तर मला सांगा, गेली अनेक वर्ष पारिजातचं एकमेव बुकिंग आपल्या लालबाग मधलं,
लालबागला पारिजात बसच आहे. 1972 साली आमची ट्रॅव्हल एजन्सी चालू झाली. कालांतराने पारिजात चालू झाली आणि पारिजात प्रसिद्ध झाली. लोक पारिजातशिवाय जायला मागत नाही, एवढी आमची सर्व्हिस आम्ही लोकांना दिली.
आणि दुसरा एक प्रश्न म्हणजे लोक पारिजातनेच का जातात, त्याचंही तुम्ही
लोक पारिजातनी का जातात याचं कारण म्हणजे लोकांना सुरक्षिता, प्रवास चांगला, यासाठी लोक पारिजातची मागणी करतात. अजूनही आमच्याकडे इतर गाड्या आहेत, गोवा बिवा सर्व आहे, पण पारिजातला जास्त डिमांड आहे.
आणि
प्रवाशांनी जरूर नवीन पारिजात मधून प्रवास करावा.
पारिजातविषयी खूप सुंदर माहिती दिलीत, याबद्दल आपले धन्यवाद.
parijat travels ही अत्यंत जुनी गाडी आहे आपल्या मालवणमधली आणि त्या गाडीने प्रवास करणारे प्रवासी सुद्धा त्याच गाडीने प्रवास करतात. आता आपण जाणून घेणार आहोत त्यांच्यापैकीच एक प्रवासी ज्यांनी ह्या गाडीने भरपूर वेळा प्रवास केला आणि ते आता आपल्याला सांगणार त्या गाडीबद्दल. गाडीने प्रवास करणारे प्रवासी आहेत जे खूप जुने प्रवासी आहेत पारिजात ट्रॅव्हल्स, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया त्यांचा प्रवास.
माझं नाव बाळू भटजी. मी 9/5/95 पासून पारिजात शिवाय प्रवास करत नाही. आजची ही माझी फेरी 1432वी आहे. मालक आमचे अत्यंत चांगले आहेत. प्रत्येक ह्याला कुठेही असलं तरी सहकार्य चांगलं करतात.
नक्कीच. आणि पारिजात म्हणजे ऑन टाइम सर्व्हिस, गाडी वेळच्या वेळी mumbai ते malvan वेळच्या वेळी असणारी गाडी म्हणजे पारिजात.
हा
गाडी यावेळेला एसी केली आहे, जे आता आपण मागे बघतोय.
हा,
तुमचं काय म्हणणं आहे?
याचा लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
आणि आरामदायी.
लोकांच्या सेवेसाठी केलेली आहे.
Thank you. आमच्याशी नाव सांगा तुमचं.
सूरज वारेकर.
तर मला सांगा, तुम्हाला parijat travels कशी वाटली नवीन?
आणि छान इंटिरियर केलं. सीट वगैरे फर्स्ट क्लास आहेत.
तर आपल्याबरोबर पारिजातने प्रवास करणारे प्रवासी आहेत, तर तुम्ही काय सांगाल नवीन पारिजात?
नाही, चांगली गोष्ट आहे पारिजातने sleeper bus चालू केली त्याबद्दल. सध्या तर सीझन पण आता चालू होतो आहे, त्यामुळे स्लीपर म्हणजे सध्या त्याचं म्हणजे खूप <clears throat> महत्त्वाचं आहे स्लीपर गाडी. आणि पारिजात हा AC sleeper चालू केली, त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे.
आणि त्यातही AC सुद्धा सर्व्हिस चालू केली आहे, त्याच्यामुळे
आणि सीट पण चांगले आहेत आणि हे पण चांगलं आहे आणि इंटिरियर पण चांगलं आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
पारिजातमध्ये नवीन ट्रॅव्हल्स असल्यामुळे सर्वांनाच एक मालवणला जाण्यासाठी एक चांगला उत्तम ऑप्शन आहे, तो म्हणजे पारिजात ट्रॅव्हल्स.
तर मित्रांनो, नक्कीच पारिजात ट्रॅव्हल्सने तुम्ही प्रवास करा आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्याला नक्की लाईक करा, कॉमेंट करा आणि व्हिडिओ जरूर शेअर करा. भेटूया नवीन एका व्हिडिओत.